नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बेडग मंगसुळी रस्त्यावर एका चारचाकी वाहनावर पाठलाग करून घातला दरोडा, 7 लाख रुपये लुटल्याची घटना. बेडग मंगसुळी रस्त्यावर पाटील वस्ती नजीक चारचाकी वाहनांचा पाठलाग करून सिने स्टाईलनं त्याच्याकडील रोख रक्कम 7 लाख रुपये लुटल्याची घटना समोर आली आहे. या चारचाकी वाहनाचा पाठलाग करणारे दोन हे चोर चारचाकी वाहनातून पसार झाले आहेत. लक्ष्मण कदम वयवर्ष 29 व विकास शंकरराव सोनटक्के वयवर्ष 35, राहणार दोघे मुळशी पुणे असं लूट झालेल्या व्यापाऱ्यांची नावं आहेत. किराणा मालाच्या खरेदीसाठी हे दोघे 7 लाख रुपये रोख रक्कम घेऊन पुणेहून विजापूरला पिकअप वाहनातून जात असताना बेडग मंगसुळी रस्त्यावर दोन चारचाकी गाड्यांनी पाठलाग करून चारचाकी वाहन आडवे मारून कोयत्यानं पिकअपच्या काचावर मारला. यावेळी भयभीत झालेल्या या व्यापाऱ्यांनी पिकअप रस्त्याच्या बाजूला लावून गाडी सोडून पळाले. लुटारूंनी गाडीत उतरून पिकअप गाडीतील 7 लाख रुपये रक्कम घेऊन पसार झाले. हा लुटीचा प्रकार पहाटेच्या 4 वाजताच्या सुमारास घडला. या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध हे फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.
माझं नाव विकास शंकरराव सोनटक्के. मी पुण्यावरून आलतो. माझ्या मागं त्या ह्याच्यापासून आपलं कुठलं होते त्या ब्रिजपासून माझ्या मागं गाड्या आल्या दोन. असं माझ्या वाटलं नाही की हे करतील म्हणून. तिथं आले आणि परत गाडी लावली त्यांना आडवी, रोलर गाडी लावली. मी त्याला साईड उतरले, कोयता मारा सगळे 5-6 जण होते, त्यांच्या सगळ्या हातात कोयते होते मोठमोठा इथलाले. काचावर मारला माझ्या आणि गाडी परत त्यांना आडवी लावली. मी काढायला गेलो गाडी, गाडी खाली गेली. विजापूरला मला नाही चाललं होतं, किराणा दुकान आहे माझं. गाडी 7 लाख रुपये कॅश केली, त्याने कोयते मारले आणि आम्ही पळून गेलो जीव वाचवण्यासाठी. तो कॅश घेऊन फरार झाले.
गाडीने आम्हाला अडवलं होतं. त्या गाडीचा नंबर MH 10 DT 4517 हा होता. हां, आणि स्विफ्ट एक होती, पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे. असे मिळून 5-7 लोक होते, त्यांच्या हातात कोयते, तलवारी वगैरे होते.